आवाज उठवला. आज चौथा दिवस आहे उपोषणाला बसले. माझे सगळे तालुक्यातून आलेले सगळेच बंधू भगिनी, खरं तर आज इथं माझा धनगर समाज अतिशय जास्त दिसत आहे. ऊन वारा, थंडी वारा, पाऊस झेलत असताना, वन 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 रानावनात भटकत असताना, आपलं कुटुंब सांभाळत असताना, आपली मुलं बाळं सांभाळायची की आपल्या उपजीविकेचं साधन दिवसभर पाहायचं, ही फार मोठी खरं तर शोकांतिका आहे त्यांच्या पुढे उभी. आज तसं पाहिलं तर आज तालुक्यात किती बऱ्याच ठिकाणी आमची पिंपरी पेंढार असेल, काळवाडी असेल, पुन्हा उमरज असेल, परत आळेफाटा असेल, बऱ्याच ठिकाणी बिबट्यानी आज म्हणजे मृत्युमुखी आपले पडलेत. लहान मुलं आहेत, महिला आहेत. आज माझ्या त्या पिंपरी पेंढारमध्ये त्या दिवशी एक बाहेरून कामाला ठाकर समाजाची महिला आलेली होती, बाजरीचं राखण करत होती. राखण करत असताना बिबट्याने हल्ला केला सकाळी आठ वाजता. खरं तर मला वन विभागाच्या लोकांना हे प्रश्न विचारायचे, वन विभागाची लोक शेतकऱ्यांना काय म्हणतात, तुम्ही उभं राहून काम करायचं, तुम्ही शेतकऱ्याची मुलं असतील, शेतकऱ्याची सगळीच कामं उभं राहून करता येतात का? नाही तर काय म्हणतात, एक जणांनी काम करायचं आणि एकानी उभं राहायचं राखण करत. अहो, शेतीचा विषय दहा वर्षापासून तुम्ही पाहता, अतिशय शेतीचा विषय गंभीर याच्यात आहे, शेती तोट्यात आहे. आज मज रोजंदारी द्यायला शेतकऱ्याला परवडत नाही आणि एक जणांनी उभं राहायचं आणि एकाने राखण करायचं म्हटल्यावर आणायचं कसं काय मजूर, मजुरी कशी काय शेतकऱ्यांनी हे करायचं, शेतात कसे काय काम करायचं म्हटल्यावर अधिकाऱ्यांनी नीट शेतकऱ्यांशी बोललं पाहिजे. शेतकऱ्यांनी प्रशासनाने काही शेतकऱ्यांवर आरोप करायचे आणि शेतकऱ्यांनी काही जर प्रशासनाला प्रश्न विचारायला गेले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे. आज जवळजवळ पिंपळवंडी गाव असेल, माझ्या गावात घटना घडलेली आहे. पिंपरी पेंढारमध्ये त्या दिवशी घटना जी घडली, काय तर म्हणे आमच्या वन विभागाच्या महिलेचा गळा दाबला. मी तिथं हजर होते, कोणत्याही महिलेला धक्काबुक्की झालेली नाही, गळा दाबलेला नाही. गळा दाबलाय तुम्ही त्याचे फुटेज काही दाखवा ना, तुम्ही सकाळपासून होते ना तिथं, त्या महिलेला गळा दाबल्याचे पुरावे दाखवा ना आम्हाला काही, मग आम्ही हे करू. म्हणे त्या महिलाला बोलता येत नाही, गळा दाबला कुठं लगेच बोलता येत नाही का? आज तुम्हाला सांगते जवळजवळ आठ नऊ जणांवर गुन्हे दाखल केले आणि शिवाय किती बारा कलम लावल्यात. म्हणजे त्यांनी काही काय केलंय का, काही गंभीर काही खून बिन केलाय का? बारा म्हणजे प्रशासनाला विचारल्या गेले तर बारा कलम लावली. म्हणजे हे दहशत शेतकऱ्यांमध्ये निर्माण करायचं काम आहे काय? म्हणजे पुन्हा कुणावर हल्ला झाला तर परत दुसरे शेतकरी धावून जाणार नाही. आज समजा आमच्या गावात जी ठाकर समाजाची महिला होती त्यांचं एकच कुटुंब बाहेरून पोट भरायला आलतं, जवळ जवळचे गावातले तरुण मुलं, ग्रामस्थ सगळे जमा झाले. मग त्यांनी त्यांना मदत केली, चूक केली का काही? त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. आज गुन्हे दाखल केले म्हणजे बारा कलम म्हटल्यावर काय समजा त्यात मुलं आहेत, काही आहे, त्यांचा शिक्षणाचा प्रश्न आहे, कोणाचा नोकरीचा प्रश्न आहे, त्यांच्या भविष्याचं, त्यांच्या करिअरचं काय आहे का नाही? तुम्ही बिबट निवारण केंद्र करा आणि ज्या कुटुंबाला तुम्ही जे पंचवीस लाख रुपये देताना ते बिबट निवारण केंद्र करून तुम्ही त्या बिबट्यांना खाद्य पुरवा ना, तिथं बिबट निवारण केंद्र करून. अहो तुम्ही एका कुटुंबाला पंचवीस लाख रुपये देऊन उपयोग काय? आज कुटुंबात त्यांची कुटुंबातला जे व्यक्ती प्रमुख प्रमुख गेल्यावर त्या कुटुंबाचं पंचवीस लाखाचं करायचंय काय?